वंचित बहुजन आघाडीचे उत्तर चे जिल्हा उपाध्यक्ष विजय सिंह गायकवाड, <clears throat> मी, आमचे शिवा, त्याच्यानंतर किरण बाबुराव मकसरे, सोनू, आम्ही सोनईमध्ये गेलो आणि सोनईमध्ये चार पाच दिवसापूर्वी जो हिंदू सकल मोर्चा निघाला होता आणि त्यांची मागणी होती की या ठिकाणी शिंगणापूरच्या देवस्थानमधून मुस्लिम समाजाचे जे काही कर्मचारी असतील ते काढायचे. तर त्यामुळं या ठिकाणी एकशे एकोणसत्तर कर्मचारी शिंगणापूर देवस्थानने काढले आणि हे घटना जी घडलेली ही फार दुर्दैवी घटना आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण वंचित बहुजन आघाडीची टीम सोनईमध्ये गेलो, शिंगणापूरमध्ये गेलो आणि जे काही काढलेले कर्मचारी आहेत त्यांना भेटलो. तर त्यावेळेस धक्कादायक माहिती उघड झाली की ह्या शिंगणापूर देवस्थानचे चोवीसशे कर्मचारी आहेत आणि त्या चोवीसशे कर्मचाऱ्यांमधून यांनी एकशे एकोणसत्तर कर्मचारी काढले. त्या एकशे एकोणसत्तर कर्मचाऱ्यामध्ये एकशे चौदा कर्मचारी हे मुस्लिम समाजाचे आहेत आणि बाकीचे जे कर्मचारी आहेत त्यांची आम्ही नावं वाचली तर ती यादी माझ्याकडे आलेली आहे. कुणी सरोदे आहेत, कुणी शिंदे, बर्डे आहेत, असे जी आडनावाची लोक आहेत ती या ठिकाणी आम्हाला आढळली. तर याच्याहून एकच लक्षात आलं की चोवीस चोवीसशे कर्मचाऱ्यांपैकी जे एकशे एकोणसत्तर कर्मचारी काढलेत याच्यामध्ये यांनी मुस्लिम समाज, दलित समाज, आदिवासी समाज, मातंग समाज यांना टार्गेट करून या ठिकाणी जातीवादी पद्धतीने म्हणजे वडार समाजाचे सुद्धा लोक काढले. तर आम्हाला जातीवाद करून या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांना काढलं. म्हणजे यांना ते पूर्वीचे दिवस ते आजही बी आम्हाला शूद्र समजतात, आजही या ठिकाणी खालच्या दर्जाचे समजतात आणि म्हणून या ठिकाणी फार वाईट वाटलं. त्यांचे पगार आम्ही बघितले तर काहींना सहा हजार पगार आहे, काहींना सात हजार पगार आहे. आणि त्या कर्मचाऱ्यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्हाला का काढलं, आम्हाला तर हे कामावर वेळेवर येत नाहीत, पंधरा पंधरा दिवस येत नाहीत, त्याच्यानंतर वेळेवर येत नाहीत, टायमिंगला जात नाहीत, असे काहीतरी कारणं देऊन त्यांनी आम्हाला काढलं. परंतु मग मी त्यांना विचारलं की चोवीसशे जे लोक आहेत ते बाकीचे रोज येतात का कामाला, त्यांच्या जबाबदाऱ्या ज्या दिलेल्या आहेत त्यांना काम नाही म्हणून ते करतात का? ते म्हणे नाही, ते पण करत नाहीत. आणि मग तुम्ही या ठिकाणी एक विशिष्ट समाजाचे म्हणण्यापेक्षा मराठा समाजाचे तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचे आणि फक्त हिंदूंच्या नावाखाली आमचा फक्त वापर करायचा, मोर्चाला, मतदानाला आमचा वापर करायचा आणि ज्यावेळेस आम्हाला न्याय देण्याची भूमिका येते, काहीतरी पदरात आमच्या पडायची भूमिका येते, त्यावेळेस तुम्ही जातीवाद करता, तर हे बरोबर नाही आहे. या प्रकरणामध्ये शिंगणापूरला जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये बहुसंख्य लोक हे या ठिकाणी हिंदुत्वाच्या नावाखाली मतदान आमचं बहुजनांचं घेणारे मराठा समाजाचे लोक होते. या मराठा समाजाला वाटतं की या ठिकाणी शिंगणापूरच्या देवस्थानामध्ये सुद्धा शिर्डीच्या देवस्थान सारख्या ठिकाणी या ठिकाणी आम्ही आमचे लोक गेलेले त्यांना चालतात, दक्षिणा चालतात, परंतु आमचे कर्मचारी तिथे घेतले नाही पाहिजेत अशी ही जी काय भूमिका यांची आहे तर ही भूमिका चुकीची आहे मित्रांनो. हे करीत असताना सगळ्यांना वाईट वाटलं की तिच्या हे लोक आपला वापर करून घेतात, परंतु दा-, त्या, त्या ठिकाणी विरोध करण्याची डेअरिंग कोणामध्येच नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मी इशारा देतो की वंचित बहुजन आघाडी या प्रकरणामध्ये शांत बसणार नाही. त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला, आम्ही प्रति मोर्चा काढणार सोन्यामध्ये, शिंगणापूरमध्ये. आणि आम्ही कशासाठी काढणार की या ठिकाणी आम्हाला जर ते पगार सहा सात हजार आहे आमच्या लोकांना, त्याच्यात काही होत नाही, परंतु ते आम्हाला नोकरी नको, तुम्हालाच राहू दे ते नोकरी. आम्ही आम्हाला काढलं का, आमच्या लोकांचा अपमान केला तुम्ही, आजही तुम्ही आम्हाला जातीवाद करता, आजही तुम्ही आम्हाला या ठिकाणी खालच्या दर्जाचे समजता आणि म्हणून या ठिकाणी शिंगणापूरच्या देवस्थानावर आम्ही मोर्चा काढणार आणि त्या देवस्थानाला इशारा देतो की तुम्हाला या ठिकाणी धर्मदाय जे आहे संस्था आपलं धर्मदान जे रजिस्ट्रेशन होतं तिथं, तर त्या ठिकाणी सर्व समाजाच्या लोक तुम्ही घेतले पाहिजे तेव्हा ते रजिस्ट्रेशन होतं. आणि या ठिकाणी तुमची तक्रार या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि हे संस्थान बरखास्त झालं पाहिजे ते ती मागणी करणार आहे. आणि या ठिकाणी शनिदेवासारखा देवस्थान त्या ठिकाणी आहे, शनिदेवाला बरं हे चालतं, शनिदेवा का कोपत नाही त्यांच्यावर? या ठिकाणी मुसलमानाला नोकरी नाही पाहिजेत, भिलाला नाही पाहिजेत, मांगा मारायला नाही पाहिजे, वडरायला नाही पाहिजेत. असे लोक जर आम्हाला काढत असेल तर शनिदेवाचा कोप त्यांच्यावर झाला पाहिजे, पण शनिदेवाचा कोप तर आमच्यावर होतोय. तर मग शनीनी सुद्धा त्याच्यामध्ये या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे जर शनिदेव असेल तर. नाहीतर या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा त्यांच्यावर तर विश्वास नाही, पण बऱ्याच जणांचा आमच्या बहुजनांपैकी आहे. तर खरोखर शनिदेव असेल तर रात्रीतून त्यांचं काहीतरी बरं वाईट करण असं मला वाटतं. आणि या ठिकाणी ह्यो जो काय अन्याय झाला हा अन्याय वंचित बहुजन आघाडी सहन करणार नाही. या ठिकाणी आम्ही सुद्धा लवकरात लवकर या देवस्थानावर शिंगणापूरच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भव्य मोर्चा काढून या ठिकाणी यांना यांची जागा दाखवून देऊ. आणि इथून पुढं या ठिकाणी तुम्ही आम्हा आमचे मतं घेतात, सत्तेत येतात, गाव लेवल पासून तर आमदारकी खासदारकी मिळवतात, हे फक्त आमच्या बहुजनांच्या जीवावर. हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही या ठिकाणचे जे काय महाराष्ट्रातले मराठा समाज आहे तुम्ही फक्त आमचा वापर करता आणि म्हणून मराठा समाज सोडून सर्व इतर आम्ही एकत्र जमा करणार आणि तुमच्या तुम्ही ग्रामपंचायतला सुद्धा निवडून येणार नाही अशी लायकी तुमची करून दाखवल्याशिवाय या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण तुम्ही अन्याय अत्याचार करणारे, आमच्या दलितावर अन्याय अत्याचार करणारे, आदिवासीवर अन्याय अत्याचार करणारे, मुसलमानावर अन्याय अत्याचार का अत्याचार करणारे फक्त तुम्हीच एक एकमेव समाज आहे. आणि म्हणून डायरेक्ट या ठिकाणी मी आव्हान देतो, जर या ठिकाणी आमच्या नादाला लागलात, आमचं वाटोळं करायला जर तुम्ही लागलात तर तुम्हाला ग्रामपंचायतीपासून तर पार आमदारकी खासदारकीपर्यंत ग्रामपंचायतचा शिपाई सुद्धा होणार नाही, अशी परिस्थिती निर्माण करू, कारण तुम्ही सगळेच आमच्या मागे लागलेले. आणि म्हणून या त्या दोन चार दिवसामध्ये आम्ही नियोजन करून एवढ्या आठ दिवसाच्या आतमध्ये शनी शिंगणापूर देवस्थानवर या ठिकाणी कर्मचारी का काढले त्याचा जबाब विचारण्यासाठी संस्थांवर आम्ही मोर्चा काढणार आहोत. तर ह्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त जिल्ह्यातील बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी, संघटनांनी या ठिकाणी यावं अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.